नमस्कार शेतकरी मित्रांनो, तिसरा उपवास उठल्यानंतर आज संध्याकाळची आपली सहावी फिडिंग आहे. शक्यतो या फिडिंगमध्ये आपल्या अळ्या या चौथ्या मोल्टवर बसू शकतात, कारण अळ्यांची साईज पण त्या प्रमाणात झालेली आहे. बाहेर सतत पाऊस असल्यामुळे शेडमध्ये आर्द्रता पण भरपूर आहे. आर्द्रता जास्त असल्यावर आपण शेडमध्ये मरकुऱ्या किंवा दोनशेचे जे बल असतात ते पण लावून घ्यायचे असतात आणि शेड पूर्णपणे सगळ्या बाजूने ओपन करून द्यायचं, जेणेकरून शेडमध्ये मोकळी हवा खेळती राहील. या पद्धतीनं आपली सहावी फिडिंग पूर्ण केली आपण. फिडिंग शक्यतो लेट झाली तर चालेल, पण अळ्यांना ओला पाला कोणीच देऊ नये. शक्यतो मस्टडीन आणि फ्लॅक्चरी हा रोग ओल्या पाल्यामुळेच जास्त वाढत असतो. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आपल्या अळ्यांची साईज ही एकदम चांगल्या प्रकारे वाढत असते. प्रत्येक फिडिंगला साईज अळ्यांची ही वाढत असते. शेवटपर्यंत अळ्यांना फक्त उपास बसल्यानंतर आपण चुना मारतो आणि उपास उठल्यानंतर आपण विटकरी विजेताची धुराळणी करत असतो. या पलीकडे दुसरा कोणताही पावडरचा उपयोग आपण करायचा नसतो. शक्यतो शक्य असेल तर या पद्धतीने आपण शेडमध्ये स्टँड बनवून घ्यावा, जेणेकरून ओला पाला आपण यावर टाकून वाळू शकतो.